आज या दिवाळ्या गावामध्ये आपण बैरीदेव जो दिवाळीमध्ये येतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बै- बैरीदेवाची आख्यातिका आहे, ते एक मंदिर सुरू केलेलं आहे. दुसरं वेताळेश्वर या गावाचं श्रद्धास्थान आहे. हे जे बायोलोक जे आहेत, जे काही दिवाळ्याचे काही कोळी समाज यांचा हा वेताळेश्वर मंदिर आहे. पूर्वी कॉलरा, पटकी असे जो रोग आले त्यावेळी ही सगळे ग्रामस्थ या वेताळेश्वरच्या मंदिरात बसून प्रार्थना करायचे की लोकांना देवा जीवदान दे म्हणून. आणि या वेताळेश्वराची एक आख्यातिका या गावामध्ये आणि ते मंदिर पूर्ण जमिनीत गेल्यामुळे आपण त्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि आज भूमिपूजन सोहळा आज आपण हा करायला घेतलेला आहे. त्या गावाचे सगळे ग्रामस्थ, त्यांचे अध्यक्ष, सेक्रेटरी त्यांची मागणी होती की ताई, आमच्याही देवाचं उद्धार करा. तर या गावामध्ये दोन दोन मंदिरं होत आहेत.